चिखली येथे हनुमान जन्मोत्सव आणि रेणुका माता यात्रेच्या निमित्ताने आलेल्या हजारो भाविकांसाठी गजानन मेहत्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इंजिनियर असोसिएशनतर्फे स्वच्छ व थंड पेयजलाची केली होती व्यवस्था. भाविकांकडून असोसिएशनचे होत आहे कौतुक. आमचे चिखली तालुका प्रतिनिधी राजेंद्र लहाने यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार चिखली येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मंगळवार तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव व रेणुका माता यात्रा भरली होती. या यात्रेच्या निमित्ताने चिखली येथे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो भाविकांनी गर्दी केली होती. सध्या सर्वत्र कडाक्याचे ऊन तापत असून चिखली येथे सुद्धा प्रचंड ऊन तापत आहे. अशा प्रचंड उन्हामध्ये बाहेरगावावरून आलेल्या भाविकांसाठी चिखली शहर इंजिनियर असोसिएशनच्या संकल्पनेतून पाणी वाटपाचे कार्य हाती घेण्यात आले. गजानन मेहत्रे व त्यांच्या इतर सहकाऱ्यांची मदत घेऊन हजारो भाविकांना थंड व शुद्ध पेयजल वितरण करण्यात आले. चिखली येथे यात्रा उत्सवादरम्यान थंड पेयजल वितरण केल्याबद्दल भाविकांकडून इंजिनियर असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व सदस्यांचे कौतुक करण्यात येत आहे. रेड न्यूजसाठी राजेंद्र लहाने, चिखली तालुका प्रतिनिधी, चिखली.
महोत्सवाच्या निमित्तानं, रेणुका मातेच्या निमित्ताने चिखली तालुका म्हणून बुलढाणा जिल्हा हा राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा आहे आणि थोर महापुरुष या ठिकाणी आपले अं, मानतो. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले असतील, यांच्या माध्यमातून आपण काय सांगणार या ठिकाणी?
आज अ, आम्ही आपल्या हनुमान जयंती आणि तथा आमच्या चिखलीतील आराध्य दैवत रेणुका माता या यात्रेनिमित्त आम्ही एक छोटासा उपक्रम म्हणजे समाजसेवा हीच ईश्वर सेवा या हेतूने आम्ही पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हम्म.
आमचे सर्व मित्रमंडळ हे सर्व उद्योजक असतील, आमचे एक्स आर्मीमन असतील, ज्यांनी देशाची सेवा केली, आज ती सेवा सेवेतच त्यांनी आम्हाला शिकवलं की सेवा हीच आपली खरी सेवा आहे की ज्यातून आपलं जे उत्पन्न होईल, आपण जे कर्म करतो, आपला जे व्यवसाय आहे, त्यातून छोटंसं एक टक्का असो, दहा टक्के असो, आपण ते दिलं पाहिजे समाजसेवेसाठी. आणि आम्ही सर्व मित्रमंडळ मिळून, आमचा युवा उद्योजक व व्यापारी मित्रमंडळ यांनी एक छोटासा उपक्रम या ठे या ठिकाणी ठेवलेला होता.
बरं, हे किती वर्षापासून आपण करता पाणी वाटपाचा कार्यक्रम?
आ, हे आता आमचं दोन वर्ष झालेले साहेब, आम्ही दोन वर्षापासून हे ठेवतो.
बरं बरं ठीक ठीक, धन्यवाद. रेड न्यूज चॅनल, चिखली तालुका प्रतिनिधी.